राम राम शेतकरी मित्रांनो, मी amol Ombase सर्वांचे स्वागत करतो माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये ग्रीन पीकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभरा पिकामध्ये फुटवा यासाठी कोणती फवारणी घ्यायची आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वांनी स्किप न करता हा व्हिडिओ बघा, सर्वांच्या फायद्याचा, सर्व शेतकऱ्याच्या फायद्याचा हा व्हिडिओ आज होणार आहे. तर स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर आज भरपूर शेतकऱ्यांचे पेरणी होऊन पस्तीस पस्तीस ते चाळीस दिवस किंवा पंचेचाळीस दिवस झाले असतील. तर हा फुटवा, हरभरा पिकातील फुटवा हा महत्त्वाची स्टेज आत्ता आहे. तर हा यासाठी फुटवा घेण्यासाठी, फुटवा घेतल्यानंतर आपल्याला उत्पन्न पण डबल होतं, त्यासाठी ही फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्या माध्यमातून हा व्हिडिओच बनवलेला आहे, तर सर्वांनी हा व्हिडिओ पहा. तर आज आपण फुटव्यासाठी एक टॉनिक घेणार आहोत. आणि जर तुमच्या हरभऱ्यावरती आळी किंवा कधी बुरशी किंवा करपा असं दिसत असेल तर त्यासाठी पण आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देणार आहोत कोणते औषध वापरले पाहिजे. तर जाणून घेऊया आज फुटवा, आळी आणि करपा यासाठी कोणतं औषध घ्यायचं आहे हरभऱ्यामध्ये. तर आज आपण फुटव्यासाठी टाटा बहार, टाटा कंपनीचं टॉनिक घेणार आहोत. त्याच्यात ॲमिनो बेस सगळे घटक आहेत, फुलविक आहे. तर टाटा बहार घेत असताना ते प वीस लिटरचा पंप असेल तर पस्तीस ते चाळीस मिली घ्या. आणि त्याच्याबरोबर आज आपण स्प्रेमधून बारा एकसष्ट पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंप असे घेणार आहोत. आणि आळीसाठी आज आपण हमला घेणार आहोत तीस तीस ते पस्तीस मिली प्रति पंप. आणि त्याच्याबरोबर बुरशीनाशक म्हणून आज आपण एम पंचेचाळीस किंवा तुम्ही बावीस टीन घेऊ शकता किंवा साप घेऊ शकता, ते तीस ते पस्तीस ग्रॅम प्रति पंप घ्यायचा आहे. आणि पूर्णपणे फवारणी घेत असताना सकाळी अकराच्या आतमध्ये घ्या किंवा फवारणी दुपारनंतर तुम्ही घेत असाल तर चार नंतर तुम्ही फवारणी घेतली पाहिजे, कारण उन्हाची जास्त फवारणी घेऊ नका. पिकाला शॉक बसण्याची पण शक्यता असते उन्हाचा, आणि उन्हाची शक्यता औषध मारत जाऊ नका. चार नंतर किंवा सकाळी अकराच्या आतमध्ये फवारणी घ्या.
कारण जबरदस्त असा रिझल्ट आहे या फवारणीचा. कारण आपण गेले दोन तीन वर्ष झालं, दोन वर्ष झालं आपण घेत आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता फुटवा कसा निघालेला आहे आपला पिकाचा, म्हणजे हरभऱ्याचा आपण घेतलेला आहे फवारणी. जबरदस्त असा फुटवा आता निघालेला आहे बघा. आपण फवारणी करून एक पाच ते सहा दिवस झालेले आहेत. अतिशय फुटवा चालू झालेला आहे बघा. आता नवीन पालवी आहे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. अतिशय सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. ही नवीन पालवी जी आहे ती फुटव्याचीच आहे. आता त्यातून फुलकळी निघणार आहे. आता आपण बघितलं, जबरदस्त असा फुटवा निघालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर शेतकऱ्यांपाशी पोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.